चिलिंग म्हणजे काय म्हणता मला?
हे का नाही काळपट असं आत नाही ते.
अच्छा, काळपट येतं म्हणजे हे चिलिंग आहे.
हां.
ह्याच्यात किती टक्के आहे चिलिंग?
ह्यात थोडा एक अं, दहा वीस टक्के.
बरं, दहा म्हणजे तुम्ही हे काढलेले आहे मालामध्ये.
हम्म.
बरं, आणि ओव्हरऑल प्लॉटला चिलिंग कसं आहे म्हणता तुम्ही?
ओव्हर म्हणजे?
म्हणजे पूर्ण प्लॉटमध्ये चिलिंग किती वाटतंय तुम्हाला?
नाही, एवढं नाही.
चिलिंग नाही आहे.
नाही एवढं.
आणि ब परिसरामध्ये सध्या बागेमध्ये कसं आहे?
भरपूर आहे.
भयंकर चिलिंग आहे. हे कशामुळे येतं आहे?
थंडीमुळे.
थंडीमुळे येते.
हम्म.
अच्छा, मग चिलिंग आल्यानंतर म्हणजे काय होतं मार्केटला गेल्यानंतर?
मार्केट मार्केटला मार्केट दरात मार्केट ना.
काय होतं त्या त्याचं काय होतं आहे? नाही, दरात शेतकऱ्याला मार खाईल, पण ग्राहकाला खाताना काय प परिणाम?
काय नाही. काय नाही.
अच्छा, बरं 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 बरं.
हम्म.
ते हे चिलिंग जे थांबलेलं आहे हे ऑक्झिरूट म्हणून एक प्रॉडक्ट आहे आणि त्याच्यात आहे ऑक्सिजन, प्राणवायू, O two O two X Y असं ऑक्झिरूट नावाचा प्रॉडक्ट आहे आणि ऑर्गॅ कार्ब ऑर्गॅनिक कार्बन लिक्विडमध्ये पावडरमधलं फवारून डाग येतात आणि लिक्विडमधलं फवारलं का हे होतं,
हां हां. हम्म. केमिकल बरोबर.
बर्निंग थांबतं, उकड्या थांबतो, चिलिंग इफेक्ट थांबतो.
हम्म.
असा हा प्रॉडक्ट आहे याच्यामध्ये.
हम्म.
चला ठीक आहे, धन्यवाद.